Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सरचं सरचं स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर अ, सुप्रभात मित्रमंडळी. आज अ, रोल परेलला, तर अ, रोल परेलला का आलो आहे? कारण का आपल्या बाप्पाचा मुंबईतल्या महागणपतींचे इथून आगमन होतात, तर ते पाहण्यासाठी आलो मित्रांनो. तर अ, माझ्याबरोबर आता तर कोण नाही आहे, पण जिमचे दोन तीन मित्र आले आहेत, ते पुढे आहेत, बघूया भेटतात काय. कारण ब बेफाम पब्लिक आहे, एवढ्या इथनं भेटताना मुसीबत आहे, पण बघूया. तर अ, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर मजा येणार आहे, भरपूर धमाल होणार आहे. तर अ, चला तर मग जाऊया, कोणता गणपती बघ भेटतोय पहिला ते बघूया. लास्टपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली ग्रँड रोडचा राजा याचं आगमन झालेलं आहे. तो आताच हा बघा इथून निघाला आहे. तर अ, इथून आता पुढे जाऊया, बघूया अजून कोणकोणत्या गणपतीचं आगमन आपल्याला भेटतोय. तर अ, भयानक अनुभव आहे मित्रांनो, भरपूर मजा येते. इथे दोन गणपतीचे आगमन होत आहेत इकडे पाठीमागे. तर दाखवतो मित्रांनो, लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि भरपूर मजा येणार आहे मित्रांनो बघायला पुढे पुढे अजून, कारण का एक खरंच मस्त वाटतंय आणि अंगाचा कायली होते नुसती बघून एवढं वाजप आणि प्लस गणपतीचा आगमन सोहळा जो होतोय ना, फंटॅस्टिक. लास्टपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो, भरपूर मजा येणार आहे. हा बघा किती मस्त वाटतं बघा, नंदीवर बसलेला आहे गणपती, महादेवाची अ, मूर्ती दाखवलेली आहे आणि त्याच्या पाठीमागे बघा मस्त पब्लिक बघा, एडी झाले पब्लिक पूर्ण.
पब्लिक बघा भयानक, किती सुंदर मूर्ती आहे ती बघा, किती उंच आहे बघा मूर्ती. तर मित्रांनो हा खे चंदनवाडीचा आहे ना, तर चंदनवाडीचा हा मोरया आहे विघ्नहर्ता. कशावर उभा आहे तो बघा, फक्त टाचांवर आणि खाली शंख आहे. बघा केवढा उंच वाटतो यार. गणपती बाप्पा मोरया. बघा फक्त पंजांवर पुढच्या उभा आहे. पब्लिक भयंकर आहे, भयंकर पब्लिक एडी झाली आहे. तिन्ही मूर्ती एक नंबर आणि भयानक होत्या आणि भरपूर मोठं आहे आणि खरंच मानलं पाहिजे, कामकाज एक नंबर आहे तिन्ही पण मूर्त्यांचा. तर जाऊया अजून पुढे, बघूया कोणती कोणती गणपतीचं आगमन होतं. तीन गणपतींचं आपण आगमन बघितलं आतापर्यंत. तर भरपूर पेपर पब्लिक आहे, मजा येते मित्रांनो भरपूर. आणि खरंच गणपती बाप्पा आले ना पूर्ण माहोल चेंज होऊन जातं. तर जाऊया पुढे पण येतं गणपतीचं एक आगमन होतंय ते बघूया. तर मित्रांनो हा कुंभारवाड्याचा महाराजा आहे. आता आपण मुंबईचा सम्राट बघितला, आता कुंभारवाड्याचा महाराजा बघायला आलोय. ही पण एक नंबर मूर्ती आहे, एक सुंदर. भयानक गर्दी आहे, गर्दी बघून भीती वाटते आधी.
मित्रांनो, पाठीमागे कुलव्याच्या सम्राटाचं आगमन झालंय. बघा, दाखवतो. हो बघा. कामाठीपुराचा महागणपती आहे हा, अतिशय सुंदर आहे बघा.
कामाठीपुराचा महागणपती. तो आता बघितला तो कामाठीपुराचा महागणपती होता. इथे पण पुढे गणपती आहे, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा फोर्टचा राजा आहे, फोर्टचा राजा.
जय सो जय सो. भरपूर ऊन लागतंय आणि थोडं सावलीत आलो इथे. तर बहुतेक गणपतीचे आपण आगमन बघितलं आहे. कुराडचा विघ्नहर्ता प्लस मुंबईचा राजा प्लस सम्राट विघ्नहर्ता, भरपूर गणपती बघितले. भरपूर दमूक झाला कारण का हालत बेकार झाली आहे. भरपूर पब्लिक होती आणि कांसारू झाला अक्षरशः. जरा इथं सावलीत आलो, उभा राहतो, जरा इथं पाणी वगैरे पितो. तर मित्रांनो भरपूर मजा आली. जर मित्रांनो तुम्ही आगमनाला आलात तर खरंच काळजीपूर्वक या, कारण का एवढी पब्लिक असते ना, तुम्ही येडा होऊन जाल, खरंच सांगतोय. हालत खराब झाली माझी अक्षरशः. नशीब एकटा होतो, जर बाकी कोण असतं माझ्याबरोबर ते तर मग कुठं भेटला पण नसता, एक तास त्याका शोधूक लागला असता. एवढी गर्दी बेफाम. मजा आली, जरा समाधान वाटलं गणपती बाप्पाचं आगमन बघून सुद्धा. फर्स्ट टाईम बघितलं गणपती बाप्पाचं आगमन मी आणि भरपूर धमाल आली. आणि जेव्हा वाजा वाजतो तेव्हा अंगाची कायली होते मित्रांनो खरंच, कारण काय असं वाटतं कधी गा गावी जातो मी सुद्धा बाप्पाचं आगमन करायला आमच्या, आणि कधी दिवस हे संपतील पंधरा दिवस. तर भरपूर मजा केली. आता थोडं काहीतरी खातो आणि इथून घरी जातो. भरपूर टाईम पण वाजले, अडीच वाजलेत. सकाळी आलो होतो बारा वाजता, लगभग दोन तीन तास झाले. भरपूर भयानक गर्दी पाहून खरंच मित्रांनो भीती वाटत होती, कारण का जेव्हा मी आतमध्ये घुसत होतो ना, कुठं कोण कोणाला बघत पण नव्हतं, कसं पण चिरडत होतं, कसं पण, तरी पण कसे कसे शूट काढले, किती मोठे झाले ब्लॉग माहीत नाही मित्रांनो. भरपूर मजा आली, गणपतीचा आशीर्वाद घेतला. जर तु तुम्ही पण अशा ठिकाणी कुठं जात असेल मित्रांनो तर काळजीपूर्वक जा. सणासुद्धा सुदीचे दिवस आहेत, बाहेर पण सा सावकाश निघा मित्रांनो आणि काळजी घ्या स्वतःची. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, गणपती बाप्पाचं आगमन बघून तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.